बॉलिवूडचा सुपरस्टार salman khan दरवर्षी ईदच्या निमित्ताने आपल्या चाहत्यांना नव्या सिनेमाची ईदी देतो. याही वर्षी त्याने sikandar नावाचा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस आणला. सलमान खानचं स्टारडम पाहता सिनेमा तुफान कमाई करेल अशी अपेक्षा होती. मात्र हा सिनेमा सलमानच्या कारकिर्दीला मोठा धक्का देणारा ठरेल असे चित्र दिसत आहे. 30 मार्च 2025 रोजी प्रदर्शित झालेला हा सिनेमा पाहण्यासाठी पहिल्या दिवशी थिएटर बाहेर प्रेक्षकांची मोठी गर्दी दिसली. पण अवघ्या 2 दिवसातच प्रेक्षकांनी सिनेमाकडे पाठ वळवली. परिणामी थिएटर मालकांनी मोठा निर्णय घेतल्याचे समजत आहे. अपुऱ्या प्रेक्षक संख्येमुळे अनेक थिएटर मालकांनी sikandar सिनेमाचे शो हटवल्याचं समोर आलंय. रिलीजच्या 2 दिवसातच प्रेक्षकांची संख्या अर्ध्याहून कमी झाल्यामुळे थिएटर मालकांना हा कठोर निर्णय घ्यावा लागला. सलमानच्या कारकिर्दीत असे पहिल्यांदाच घडले असेल की रिलीजच्या 2 दिवसातच त्याचा सिनेमा थिएटर बाहेर जाण्याच्या तयारीत आहे. अपेक्षेपेक्षा कमी प्रेक्षक वर्ग लाभल्यामुळे सिनेमाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनवर मोठा परिणाम होताना दिसतोय. मीडिया रिपोर्टनुसार सुरत, इंदोर, भोपाल, अहमदाबाद सारख्या अनेक ठिकाणी थिएटर मालकांनी सिकंदरचे शो हटवून त्या जागी स्थानिक भाषेतील सिनेमे लावले. काही ठिकाणी सिंगल स्क्रीन थिएटरमधून देखील सिकंदरला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. पण मुंबईत मात्र भाईजानचं क्रेज कायम आहे. G7 multiplex, Gaiety Galaxy सारख्या थिएटरमध्ये या सिनेमाचे शो वाढवण्यात आले. असे असले तरीही मुंबई बाहेर सिकंदरला मिळालेला प्रतिसाद पाहता कलेक्शनवर मोठा परिणाम होताना दिसतोय. या सिनेमात सलमान खानसह अभिनेत्री रश्मिका मंदाना, शर्मन जोशी, प्रतीक बब्बर आणि सत्यराज यांसारखे कलाकार मुख्य भूमिकेत झळकले. या सिनेमाच्या निमित्ताने सलमान आणि रश्मिका ही नवी जोडी प्रेक्षकांच्या भेटीस आली. पण या नव्या जोडीची जादू प्रेक्षकांवर चालली नाही असंच दिसतंय. तुम्ही sikandar पाहिला असाल तर तुम्हाला हा सिनेमा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.